पैठण नगर परिषदेत होणारा भ्रष्टाचार आणि अपहाराची घटना अत्यंत गंभीर आहे. लेखा परीक्षकानं अनियमिततांच्या तपासणीमध्ये जो खुलासा केला आहे, त्यामुळे नगर परिषदेत काम करणाऱ्या काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या व्यक्तिगत फायद्यासाठी सार्वजनिक निधीचा अपहार केला आहे, हे लक्षात येत आहे. भाजी मार्केट आणि आठवडी बाजाराच्या जागा भाडे वसुलीच्या मुद्द्यांवरही गैरव्यवहार झाले असल्याचे सांगितले जात आहे. गेल्या दोन वर्षापासून लिलाव रद्द करण्यात आले आणि त्याऐवजी प्रशासनाने स्वतःच शेतकरी आणि व्यापाऱ्यांकडून थोड्या रकमेचे भाडे वसूल करण्यास सुरुवात केली. मात्र या वसुलीची रक्कम नगर परिषदेत जमा केली जात नव्हती, ज्यामुळे अपहार झाल्याचे आरोप करण्यात आले आहेत. लेखापाल फेरोज पठाण आणि इतर अधिकारी यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत की त्यांनी रकमेचा हिसाब न ठेवता ती थेट स्वतःच्या स्वार्थासाठी वापरली आहे. या प्रकारच्या प्रकरणात अधिक कठोर चौकशी आणि योग्य कारवाई होणे आवश्यक आहे, कारण यामुळे केवळ आर्थिक नुकसान होत नाही, तर सार्वजनिक संस्थेवरील विश्वासही डळमळतो. India news T V twenty four करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.